ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरवणुकीत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावर आधारित चित्ररथ, कोल्हापूरच्या लेटेस्ट तरुण मंडळाने यंदाही जपले वेगळेपण. कोल्हापुरातील मंगळवार पेठेतील लेटेस्ट तरुण मंडळाने दरवर्षीप्रमाणे यंदाही गणेश विसर्जन मिरवणुकीत आकर्षक आणि विचारप्रवर्तक चित्ररथ सादर केला. समाज प्रबोधनपर चित्ररथासह गणेश विसर्जन मिरवणुकीत सहभागी होणारे मंडळ अशी या मंडळाची विशेष ओळख आहे. विशेष म्हणजे यंदा मंडळाने साईंची लीला, श्रद्धा आणि सबुरी असा सजीव देखावा सादर केला होता. या साईंच्या विचारानेच प्रेरित होऊन मंडळाने साईबाबांचे मंदिरही 33 वर्षांपूर्वी बांधले होते. तर संत ज्ञानेश्वर महाराजांच्या जीवनावर आधारित सजीव देखावा हे यंदाच्या मिरवणुकीतील प्रमुख आकर्षण ठरले. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या 750व्या जयंतीनिमित्त सजवलेला भव्य रथ आणि 350 कार्यकर्त्यांचा वारकरी वेशातील सहभाग प्रत्येक कोल्हापूरकराच्या मनाला भावला. संत ज्ञानेश्वर व त्यांच्या भावंडांचे सजीव चित्रण, पारंपरिक धनगर ढोल पथक, पन्हाळा तालुक्यातील गोलिवडे येथील झांजपथक तसेच 70 महिलांचे पारंपरिक वेशभूषेतील टाळमृदंगासह असणारे पथक, या पथकात विठ्ठलाने रुक्माईच्या रूपात सहभागी झालेले बालचमू या सगळ्यांमुळे संपूर्ण मिरवणूक मंगलमय झाली. पर्यावरणपूरक सण, सामाजिक संदेश आणि धार्मिक परंपरा यांचा संगम घडवणाऱ्या लेटेस्ट तरुण मंडळाच्या या अनोख्या सादरीकरणाने कोल्हापूरकरांना दरवर्षीप्रमाणे यंदाही एक वेगळी आणि विधायक गणेश विसर्जन मिरवणूक पाहायला मिळाली.